आपण या फोटोत बघू शकता, एका महिलेने देहूरोड रेल्वे स्टेशन येथे गोंधळ घातला. हा गोंधळ होता कोल्हापूर सह्याद्री एक्सप्रेस पूर्वीप्रमाणे देहूरोड रेल्वे स्टेशनवर थांबण्यासाठी. आणि पोलिसांनी ज्यावेळी या महिलेला पकडले त्यावेळी कळले की हे आंदोलनकर्ते धर्मपाल तंतरपाळे आहेत, जे देहूरोड रेल्वे स्टेशनवर वेषांतर करून चालत्या रेल्वेसमोर आत्मदहन करण्याच्या हेतूने त्या ठिकाणी आले होते.
पाहिजे. सह्याद्री कोल्हापूर एक्सप्रेस थांबलीच पाहिजे.
ते आत्मदहन का करणार होते, तर देहूरोड रेल्वे स्टेशन येथे पूर्वीप्रमाणे कोल्हापूर सह्याद्री एक्सप्रेस ही थांबावी.
प्रशासनाचा रेल्वे स्टेशनवर गाडी, कोण म्हणते थांबणार नाही? कोण म्हणते साहेब जाऊ द्या, मला आत्महत्या करू द्या. मला यांचा बस झाला. तीन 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 वर्ष झाले, तीन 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 वर्ष झाले यांचं मी ऐकून आहे. तीन वर्ष झाले, तीन वर्षामध्ये तीन वर्ष झाले एक गाडी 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 थांबू शकत नाहीये. मरू द्या आम्हाला. मी त्या
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देहूरोडला तथागत गौतम बुद्धाची मूर्ती स्थापन केली होती. तसेच देहूरोड या स्थानकाजवळ देहूगाव हे संतांची भूमी अर्थात संत तुकाराम महाराज यांचे जन्मस्थळ आहे.
गेले तीन वर्ष झाले
त्यामुळे हे प्रसिद्ध स्थानक आहे.
एक सह्याद्री गाडी थांबू शकत नाही इथं.
त्यामुळे येथे गाडी थांबली पाहिजे अशी यांची मागणी आहे.
वंदे मातरम तुम्हाला चालते, बाकीच्या गाड्या चालते, पण एक सह्याद्री गाडी थांबू शकत नाही तुम्ही इथं. लोकल बंद केले ते जाऊ द्या, पण देहूरोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इथं पदस्पर्शाने पाहून झालेलं आहे. परत तिकडे संत तुकाराम महाराजांची जन्मभूमी आहे, एवढे जगद्गुरूंची जन्मभूमी, पंचवीस गाव याला आठे आहे, तरी ह्या लोक ऐकायला तयार नाहीत. हे कारण सांगतो साहेब बरं का, इथून लोक तुम्हाला लोणावळ्याला आहे, मग चिंचवडच्या लोकांना पण लोणावळा आहे ना, तळेगावच्या लोकांना तर फारच जवळ आहे तिथनं. देवरोडनं असं काय पाप केलं का एवढे दिवस झाले तुम्ही काम तिथं पत्र त्याच्यावर लिहिता, तुमचा प्रस्ताव पाठवला, पण तुम्ही काय मागणी केली त्याच्यामध्ये? कोल्हापूरची मागणी केली का सिंहगडची मागणी केली? कोणाची तरी मागणी सांगा ना. आणि ठीक आहे, मला त्यांच्याकडे चर्चा करायची नाही. देवरोडचे पी I साहेब आमचे विक्रमजी बनसोड साहेब त्यांचे मित्र आहे, तुम्ही आदर करतो. काल साहेबांचा माझा हे फोन झाला की उद्रेक करू नका, त्याच्यामुळे मी उद्रेकाच्या याच्यामध्ये नाही आहे.
धर्मपाल तंतरपाळे हे वेषांतर करून वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांनी यावेळी महिलेचा गाऊन आणि ओढणी बांधून आंदोलन केले.